संग्राम थोपटे यांनी भाजपत प्रवेश केलेला आहे आणि बावनकुळे, रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत संग्राम थोपटे यांचा हा भाजप प्रवेश झालेला आहे. माजी Congress नेते आणि तीन वेळा Congress चे माजी आमदार असलेले बीड भोर विधानसभा मतदारसंघातले संग्राम थोपटे आता भाजपमध्ये गेलेले आहेत आणि भाजपचा कमळ त्यांनी हाती घेतलाय. पण पाहतोय भोर विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले Congress चे संग्राम थोपटे आता भाजपमध्ये गेलेले आहेत. रवींद्र धंगेकर धंगेकर यांच्या पावलावर पाऊल ठेवत आता संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
मला बऱ्याचशा लोकांनी प्रश्न विचारला, तुम्ही Congress का सोडता? तुम्ही तर हार्डकोर काँग्रेसी, गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या वडिलांपासून तुम्ही Congress रुजवली, वाढवली, किंबहुना तो विचार तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवला. परंतु खरं सांगायचं साहेब, ही वेळ खरं तर माझ्यावर Congress नेच आणली. आज खरं तर पूर्वीचे दिवस आठवल्यानंतर आजचा निर्णय घेतल्यावर थोडंसं वाईट वाटतंय, कारण की पूर्वीच्या काळामध्ये आम्ही जो पक्ष तळागाळामध्ये वाढवला, परंतु नाईलाजानं आज या निर्णयाप्रत आम्ही या ठिकाणी येऊन बसलेलो आहोत. ते शेवटी माझ्या डोक्याच्या वर पाणी साहेब चाललं होतं आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निर्णय घेत असताना भारतीय जनता पार्टी हा देशामधला एक नंबरचा सर्वात मोठा असणारा पक्ष, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणारा पक्ष, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली महाराष्ट्राची चाललेली वाटचाल असेल, या सर्व गोष्टींना प्रभावित होऊन आम्ही साहेब आज हा निर्णय घेतला.